सांभाळावेत.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार दिन आहे आणि आता आपल्या नामविस्तार दिनासाठी अभिवादन करण्यासाठी आपण जर या ठिकाणी पाहिलं तर भीम अनुयायी जे आहेत मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आलेले आहे.
गर्दीमध्ये लहान मुलांचे हात सुटता कामा नये. आपण काळजी घ्यावी. लहान मुलं सांभाळा, विशेषतः सर्व महिलांना विनंती आहे.
आजचा दिवस मराठवाड्यात एवढा महत्त्वाचा दिवस आहे, कारण की तब्बल 17 वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या विद्यापीठाला द्यावं या मागणीसाठी 17 वर्ष संघर्ष करावा लागला. पोचीराम कांबळेसारखे अनेक या ठिकाणी हुतात्मे झालेले आहे, ज्यांना या नावासाठी बलिदान द्यावं लागलं आणि तब्बल 17 वर्षाच्या संघर्षानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ हे नाम विस्तारित झालेलं आहे. मात्र आपण जर पाहिलं तर शिक्षणाची ज्योत जी होती, ही शिक्षणाची ज्योत उतरण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिलिंद महाविद्यालयाची स्थापना या ठिकाणी करण्यात आलेली होती. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय आहे, कारण की बहुजनांना जर शिक्षण घ्यायचं आहे तर त्यांना हैदराबाद या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी जावं लागत होतं. मात्र बाबासाहेबांनी या ठिकाणी एक महाविद्यालय उघडून एक संजीवनी या ठिकाणी देण्यात आली होती. मात्र आता याच ठिकाणावरनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव देण्यात यावा यासाठी खूप मोठा संघर्ष 17 संघर्ष करावा लागला आणि या सर्व संघर्षानंतर हे नाव बघायला भेटलं. आणि याच आनंदाच्या दिवसा या ठिकाणी जर बघितलं आपण तर हे भीम अनुयायी सगळे या ठिकाणी आजच्या दिवशी, आजच्या महत्त्वाच्या दिवशी या ठिकाणी येतात. तसंच आंबेडकरी नेतेसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्या समाज बांधवांना संबोधित करण्यासाठी येत असतात. दुसरी बाब जर पाहिलं आपण तर या मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी जमत असते आणि याच गर्दीमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचा देखील या ठिकाणी मोठा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला. आपण जर पाहिलं तर काही अंतरावर हे विद्यापीठचं मुख्य द्वार आहे आणि विद्यापीठासमोर बुद्ध लेणी असेल या ठिकाणावरनं, तसेच बाबासाहेबांचं एक पुतळा देखील या ठिकाणी आहे.
समोर थांबलेले सर्व जे अनुयायी आहेत त्यांना पोलीस प्रशासनातर्फे विनंती आहे की कृपया आपण आपलं अभिवादन झाले असेल तर पुढे चालत राहावे.
तर या ठिकाणी अभिवादन सुद्धा या ठिकाणी करण्यात येत आहे. पोलिसांकडून सुद्धा या ठिकाणी आपल्याला जवळ आवाहन करण्यात येते की शांततेत आपण या ठिकाणी सर्व हे करावं. मात्र हीच आता बाब आहे, कारण की आता थोड्या वेळानं गर्दी जी आहे ती मोठ्या प्रमाणात गर्दी सध्याला वाढताना आपल्याला दिसून येईल.
गर्दी करू नका, एका ठिकाणी थांबून राहू नका.
सुरुवातीला सांगायचं झालं तर मराठवाडा हा भौगोलिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या व विशेषतः हा शैक्षणिकदृष्ट्या हा मागासलेला होता. या मागासलेल्या मराठवाड्याचं मागासलेपण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बघितलं आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाची बीजं इथं रोवली. शिक्षणाची बीजं या नागसेनवन परिसरामध्ये रोवली आणि तत्कालीन विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी हे उस्मानिया विद्यापीठ हैदराबाद इथं जायला लागायचं व शिक्षणाची त्यांची खूप परखड अशी हे होती, भूमिका होती की समाजातल्या दीनदुबळ्या घटकाला शिक्षण मिळावं अशी बाबासाहेबांची इच्छा होती. त्या इच्छेखातर बाबासाहेबांनी इथं नागसेनवन परिसरामध्ये बीजं रोवली शिक्षणाची आणि या रोवलेल्या बीजांचं एक वटवृक्ष तयार झालं. आज जगभरात या राक्षणवनाचे विद्यार्थी जगभरात आज काम करत आहेत शिक्षण घेऊन. त्याच भूमिकेवर बाबासाहेबांच्या नंतर 1970 साली जेव्हा जातीय अत्याचाराविरोधात पॅन्थर मुवमेंट एक सुरू झाली या महाराष्ट्रामध्ये, त्या पॅन्थर मुवमेंट माध्यमातून 1974ला पॅन्थरची जी विद्यार्थी संघटना होती त्या विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून 1974ला पहिल्यांदा नामांतराची मागणी पुढे आली. ती नामांतराची मागणी पुढे जात जात 1977ला नामांतराचा एक सामाजिक ठराव घेण्यात आला. 77 ते 94 हा जो कालावधी आपण बघितला तर या संपूर्ण कालावधीमध्ये अत्यंत संघर्ष झाला. जातीय संघर्ष झाला, धर्मीय संघर्ष झाला, राजकीय संघर्ष झाला. या संघर्षामध्ये अनेकानेक लोकांनी आपला जीव दिला, अनेकानेक घरांची राखरांगोळी झाली, दंगली झाल्या. कशासाठी? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला हे नाव न मिळावे यासाठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला हे नाव मिळवून देण्यासाठी दोन्ही गट समोरासमोर होते. तत्कालीन जातीय परिस्थिती, धार्मिक परिस्थिती अत्यंत चिघळली होती व अशा परिस्थितीमध्ये 17 वर्ष चाललेला हा अविरत संघर्ष, अविरत लढा 14 जानेवारी 1994 रोजी संपला व तत्कालीन शरद पवार, माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी मुख्यमंत्री असताना विधिमंडळात ठराव ठेवून तो ठराव मान्य केला व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असा नाम विस्तार करण्यात आला.